खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, महात्मा ज्योतिराव फुले मार्केट यार्ड चाकण यांच्या वतीनं आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा सायंकाळी संपन्न झाला. यावेळी छगन भुजबळ, शरद पवार, सचिन आहेर, बाळासाहेब ढमढेरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे उपस्थित होते.
पुतळ्याचं अनावरण करताना आपल्या सर्वांनी टाळ्या स्वागत करायचं आहे. बोला क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बोला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जय ज्योती, जय ज्योती. याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जनक राहिलेल्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या या ठिकाणी आणि याच दिनाचं औचित्य साधून आणि खऱ्या अर्थानं पूर्णाकृती असा पुतळा अनावरण करत असताना अभिमान वाटतो तुम्हाला सर्व खेड तालुका पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यासाठी ट्रस्टच्या माध्यमातून निमंत्रण दिलं गेलं. ते महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण व सर्व संचालक मंडळ, सन्माननीय विनायकराव घोरटकर अध्यक्ष, माननीय खजिनदार राम महादू गोरे, श्री गणेश दळवी सह खजिनदार कार्याध्यक्ष सावता महाराज प्रतिष्ठान परिषद तिथून आपण सर्व मंडळी आलात, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि यानंतर सर्व मान्यवर व्यासपीठाकडे आगमन करतील. सर्व उपस्थित जनसमुदायाला विनंती राहील. मी त्यांचं स्वागत करतो. जिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती माननीय विजयसिंह ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे पाटलांचं आगमन झालेलं आहे. सर्व संचालक मंडळ उपस्थित आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांच्यासमवेत ज्यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे, माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालं. प्रवेशद्वार खुला करायचा आहे. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने.
निमित्ताने ज्यांचं नुकताच आगमन होत आहे, माजी मंत्री आणि शिवसेनेचे सन्माननीय संपर्क प्रमुख, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय सचिन भाऊ अहिर उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्या समवेत खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटलांचं शुभागमन होत आहे. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे संपर्क नेते, संपर्क प्रमुख आणि माजी मंत्री आमदार सचिन भाऊ अहिर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनपूर्वक नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यासाठी ट्रस्टच्या माध्यमातून निमंत्रण दिलं गेलं ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. प्रवेशद्वार खुलं करायचं आहे. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे, माजी मंत्री आणि शिवसेनेचे सन्मानित संपर्क प्रमुख, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय सचिन भाऊ अहिर उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्या समवेत खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय दिलीप अण्णाने काही क्षणातच आगमन होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी, स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या अर्धांगिनी श्रीमती मनीषाताई सुरेश भाऊ गोरे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या समवेत खऱ्या अर्थानं ज्यांची पावलं पुन्हा एकदा सोन पावलं झाली या ठिकाणी लाभलेले आहेत ते लोक पुतळ्याचं अनावरण संपन्न झालं. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. बोला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा ज्योती, जय ज्योती.
याचा आम्हाला आनंद होत आहे. शेवटी मी एवढंच म्हणेल की जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती या ठिकाणी व्यक्त करावं.
कृषीमध्ये त्यानंतर खेड त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती म्हणून खऱ्या अर्थानं क्रांतिकार समितीच्या वतीनं या बाजार समिती येणारा गोरगरीब घटक आहे. सगळ्या मीडियाचं, महाराष्ट्राचं लक्ष तुमच्यावरती आहे. मी प्रथमतः पवार साहेब तुमचं, भुजबळ साहेब आणि व्यासपीठावर आमचे खासदार, आमदार, माजी आमदार सगळ्यांचं या बाजार समितीचा सभापती म्हणून मनापासून स्वागत करतो. साहेब, मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु एकच गोष्ट मला आवर्जून आणि प्रामाणिकपणे सांगितली पाहिजे. विद्यार्थी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून 10 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. हर क्रांतीचे जनक हे पवार साहेब आहे. या तालुक्यातलं भामास्कर असू द्या, या तालुक्यातलं चासकमान असू द्या, किंबहुना या तालुक्यातली इंडस्ट्री असू द्या, या सगळ्याचे जनक आदरणीय पवार साहेब आहे. आजही इथला सामान्य शेतकरी आजही त्याला असं वाटतं की माझे पवार.
आदरणीय ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर यानंतर आपण मंचावरती सन्मानित करूया सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, माजी मंत्री आणि शिवसेनेचे सन्माननीय संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ अहिर यांना. भाऊंना विनंती करतो, आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा, त्यांना सन्मानित करण्यात.